सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आजचे कांदा बाजारभाव जाहीर झाले असून कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि कांद्याचे बाजारभाव आपल्याला मोबाईलवर बघायचे असतील तर लगेचच व्हिडिओला लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे विंचूर आवक दहा हजार सहाशे वीस क्विंटलची कमीत कमी दर सातशे रुपये जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये सर्वसाधारण दर एक हजार सहाशे रुपये पुढची बाजार समिती आहे मुंगसे आवक आठ हजार पाचशे क्विंटलची कमीत कमी दर सातशे रुपये जास्तीत जास्त दर एक हजार नऊशे पस्तीस रुपये सर्वसाधारण दर एक हजार पाचशे रुपये पुढची बाजार समिती आहे सिन्नर आवक तीन हजार एक दोन हजार तीनशे सतरा क्विंटलची कमीत कमी दर तीनशे रुपये जास्तीत जास्त दर एक हजार सहाशे शहात्तर रुपये सर्वसाधारण दर एक हजार पाचशे रुपये पुढची बाजार समिती आहे नायगाव आवक सहाशे चौसष्ट क्विंटलची कमीत कमी दर पाचशे रुपये जास्तीत जास्त दर एक हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी रुपये सर्वसाधारण दर एक हजार पाचशे रुपये पुढची बाजार समिती आहे संगमनेर आवक आठ हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर क्विंटलची कमीत कमी दर दोनशे रुपये ला ला जास्त जास्त दर दोन हजार एकशे एक रुपये सर्वसाधारण दर एक हजार एकशे पन्नास रुपये तर शेतकरी मित्रांनो हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्त जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान